वीस मे दोन हजार चोवीस या दिवशी खरं तर सगळीकडे मतदानाचा हक्क बजावला जातोय. मुंबईत सहा लोकसभा मतदारसंघात आज सकाळी सात ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया पार पाडणार आहे. मुंबई उपनगरातील जिल्ह्यातील चारही मतदारसंघातील निवडणुकांसाठी मतदानाची संपूर्ण तयारी झाली असून सध्या पवईमध्ये एक गोंधळ झालाय. नेमका काय गोंधळ झालाय, कुठली मशीन बंद आहे, कोणी खोटं मतदान केलंय, नेमकं काय आहे हे आपल्याला चक्क aadesh bandekar यांनी सोशल मीडियावर व्हिडिओ पोस्ट करत संपूर्ण चित्र दाखवलंय. नेमका काय गोंधळ झालाय पवईमध्ये, चला जाणून घेऊया.
मी आता पवई केंद्रावरती आहे. हिरानंदानी सारखा सुशिक्षित एरिया आहे आणि या ठिकाणी सगळ्यांची एकंदरीत रिॲक्शन आपण बघितली तर इकडची फिफ्टी एट फिफ्टी सेव्हन ही जी मुख्य सगळी जी यादी आहेत या सगळ्या बंद झालेल्या आहेत, सगळ्या मशिनरी बंद आहेत आणि अत्यंत चुकीच्या पद्धतीने.
सकाळपासून बंद, दोन तास झाले, टू आवर्स झाले, आम्ही इकडेच उभे आहोत, उन्हात उभे आहोत आणि कोणी उत्तरच देत नाही.
काय रिॲक्शन आहे?
झोनल ऑफिसर काय करतायत, अश्विनी काय करतायत माहिती नाही. We are just waiting for last two hours.
Hiranandani foundation स्कूलच्या ठिकाणी बऱ्याचशा मशिनरी बंद झालेल्या आहेत आणि इथे कुठल्याही पद्धतीचं मतदान होण्यासाठी सकाळपासून अनेक लोक इकडे रांगेत उभे आहेत. वयस्कर लोक परत निघून गेली आहेत. तीन तीन तास कितना आप, आप कब से?
Three hours we are waiting. साडे नऊला आलोय, साडे नऊला. And nobody is responsible. Nobody is saying.
Some answer, someone to tell that it is working, not working.
समोर लोकांची
एक ही मशीन पे काम चल रहा है, तो सत्तावन का बूथ तो टोटल बंद है.
टोटल आप कितने घंटे से?
मैं तीन घंटे से हूँ यहाँ.
तीन तास झाले, प्रत्येक जण रांगेत उभा आहे आणि इथे कुठल्याही पद्धतीचं काहीही होत नाहीये. कुठे आहेत अश्विनी मॅडम? तुमची काय प्रतिक्रिया आहे मॅडम?
आम्ही अश्विनी मॅडमला शोधून आलो, त्या कुठे आहेत आणि कोणाला माहिती नाही.
कंडिशन आहे.
Nobody, I'm also not going to come back. Forget about it. No, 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 never.
No, we should vote, but then, you know, not in this.
This condition, no, no other work.
Time कितना हुआ है?
No, you give us a proper answer. No, wait for half an hour or one hour. This is what, two and a half hours, three hours.
And in this heat here, it's difficult.
Very difficult. Not a single responsible person is here.
When they want to ask for what
No, no. But when I came, the police
क्या रिएक्ट, क्या बोल रहे हैं अंदर?
सत्तावन.
बोला.
मैंने लाइफ में कभी नहीं देखा जितना यहाँ पे है. हॉरिबल सिचुएशन.
नहीं है ना मशीन?
नहीं चल रही, एक घंटा भी डेढ़ घंटा लगेगा चलाने में.
वो भी गारंटी नहीं है, तीन घंटा लगेगा, चार घंटा लगेगा.
सकाळपासून दोन तासापासून आम्ही थांबलेलो आहे. चार तास झाले आम्हाला, चार तास झालेत आम्हाला रांगेमध्ये. आठ वाजल्यापासून लाईनीमध्ये होते आणि आता नंबर आला आणि मशीन बंद झाली.
जाणून घेऊया. आता मतदान म्हटलं तर गोंधळ हा आलाच. अपेक्षा करूया सगळेजण की निकाल तरी खरा लागेल. आता तो कितपत खोटा लागणार आहे किंवा काय गोंधळ उडणार आहे हे खरंच येता काळच सांगेल. एकूणच या संपूर्ण पवईमधला गोंधळ जो झालेला आहे मतदानाच्या बाबतीत, त्याबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा हंच.